तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय आपल्या निसराळे फाटा येथे. निसराळे फाटा इथे आलोय म्हणजे एखाद्या मस्त अशा हॉटेलला जाणार आहे. हो हो, तुम्हाला समजलंच असेल, आपण जाणार आहे हॉटेल वृंदावनला. त्यांच्या इथलं जे भेटणारं डिलिशियस food आहे ना ते ट्राय करायला. मग आता इथवर आलाय तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि हो, यांच्या इथं भेटणारं जे डिलिशियस food आहे ना त्याची टेस्ट कशी आहे ते बघायला आता आपण हॉटेलच्या आतमध्ये जाऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, जसं आपण हॉटेलच्या आतमध्ये आलो ना, तर आता हॉटेलच्या आतमध्ये आल्यानंतर त्यांच्या इथली जी बैठक व्यवस्था आहे ना ती कशी आहे ती बघून काढूया. बैठक व्यवस्था बघितल्यानंतर आपण लगेच आपण त्यांच्या जे एखाद्या फूडचे आहे ना ती ऑर्डर देऊया. चला सगळ्यात आधी तुम्हाला त्यांच्या इथलं जो ॲम्बियन्स आहे ना त्याचबरोबर त्यांच्या इथली जी बैठक व्यवस्था आहे ती सगळी दाखवून घेतो. त्यांच्या इथलं जे मस्त असं ॲम्बियन्स आहे ना ते तर बघून घेतलं, मला ॲम्बियन्स खरंच आवडलं. आणि हो, ॲम्बियन्स तर एवढं भारी आहे. आता त्यांच्या इथं भेटणारं food कसं आहे ते पण आपण बघूया. सगळ्यात आधी त्यांचं जे मेन्यू कार्ड आहे ना ते वाचूया आणि त्यांचं मेन्यू कार्ड वाचून झाल्यानंतर एखाद्या चांगल्या फूडची आपण त्यांना ऑर्डर देऊन टाकूया. चला आपण सगळ्यात आधी त्यांचं मेन्यू कार्ड आहे ना ते वाचून काढूया.
तर मंडळी, अशा प्रकारे त्यांचं जे मेन्यू कार्ड आहे ना ते वाचून झाल्यानंतर मी त्यांच्या मेन्यू कार्डमध्ये मस्त अशी एका अंडा करीची ऑर्डर आता त्यांना दिली आहे. अंडा करी तर आपल्या समोर लागेल आणि अंडा करीची आता त्यांच्या इथली जी टेस्ट कशी आहे ती मी तुम्हाला सांगतो. थोड्या वेळ आता अंडा करी असतं, थोडी वाट बघूया. तर मंडळी, अशा प्रकारे आपल्यासमोर जी आपली स्पेशल अंडा करी आहे ना ती लागली आहे. आता अंडा करी लागल्यानंतर त्याची जी टेस्ट कशी आहे ती आपण बघूया. त्यामध्ये बघायला गेलं तर आपल्याला कट केलेली दोन अंडी आणि मस्त अशी रोटी आणि कांदा लिंबू भेटलाय. आता आपण त्याची जी टेस्ट आहे ना ती करून घेऊया. सगळ्यात आधी मस्त असा जो लिंबू आहे ना तो आपण त्यात पिळून घेऊ, म्हणजे त्याची जी टेस्ट आहे ना ती थोडी आणखीन वाढेल. लिंबू तर पिळून झालाय, आता त्याची जी टेस्ट आहे ना ती करून बघूया. गरम गरम असा मस्त असा अंड्याचा जो रस्सा, त्याचबरोबर अंड, कांदा, मसाल्यांचा पुरेपूर वापर असल्यामुळं त्यांची जी टेस्ट आहे ना अंड्यांची खरंच एकदम क्वालिटी वाटते. आणि त्यातल्या त्यात गरम गरम रस्सा आणि त्यातल्या त्यात कट असलेला रस्सा सातारकरांना कंटिन्यू आवडतच असतोय. आणि त्याचबरोबर मस्त असं तुम्हाला असं पण जेवण ट्राय करायचं असलं ना तर तुम्हाला पण एकदा यावं लागतंय आपल्या निसराळे फाट्यावर स्थित असलेल्या हॉटेल वृंदावनला आणि त्यांच्या इथे येऊन यांच्या इथलं जे जेवण आहे ना ते एकदा ट्राय करायला. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.